Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज आपण जाणार आहे साताऱ्याला. आम्ही निघालोय आता सातारला. इथून दीडशे किलोमीटर आहे. हे माझे सर आहेत आणि ह्या सरांच्या मॅडम आहेत. मग मॅडमला सोडायचं आहे भिवघाटावर, तिथून पुढे आम्ही दोघंच जाणार आहे. आम्ही पन्नास साठ किलोमीटर आता कव्हर केले आणि ते एक नाश्त्याचा स्पॉट आहे. नाश्त्यामध्ये इडली, सांबर आणि चटणी. आता स्पॉटवर पोहोचलोय. आनंदी कृषी पर्यटन केंद्र बोरगाव ला आलोय आम्ही. मस्तपैकी पार्क आहे इथं. इथं स्विमिंग पूल मध्ये एन्जॉय करायला लागलेत सगळेजण. इथं पार्क मध्ये मीटअप अरेंज केलाय आणि ही आमच्या सरांची बॅच आहे. ते सगळेजण बसलेत ना, माईक टेस्टिंग सुरू आहे. मग सगळेजण आपल्या मनातली भावना व्यक्त करणार आहेत.
सोबतीला जर म्हणलं घेतलं जाणे ओळख आहे गणेश बराडे एवढं एवढा होता, तांगड्यात टाकला तर तीस किलो भरत होता त्यावेळेस. आता त्याचं वजन करा किती झालं, नाईन्टी झालं. नाही हे होता जेमतेम होता, एवढं कमी नव्हतं. त्यामुळं नियोजन झालं, चार तारीख ठरली, सगळ्यांनी यायचं ठरलं. खरं सांगायचं झालं तर किशोर आणि मी म्हणजे थोडक्यात शाळेत असताना भावाभावाप्रमाणे होतो. तर आठ ते दहा दिवस मी त्या घरी जाऊन राहायचो. घरातले सगळे माझ्या ओळखीचे आहेत, म्हणजे आमचे घरगुती रिलेशन आहे किशोरचं माझं. आम्ही त्यांच्या घरी येतो, तो माझ्याकडे येतो.
मस्तपैकी आमच्या सरांचा मीटअप झालाय आणि पार्क मध्ये सगळ्यांची आता जेवायची सुट्टी झाली म्हणून सगळी जेवायला लागले तिथं आणि एवढी जास्त गर्दी नाही. मी आलोय तर जरा स्विमिंग पूल बघायला. एन्जॉय, फुल एन्जॉय. इथं आमच्या सरांची पूर्ण बॅच आहे डिप्लोमाची. सगळे वर येऊन मुवमेंट शेअर करायला लागलेत. काय तर म्हणा की तुम्ही. चीज. तुम्ही सगळे इथे एकत्र जमलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान, मस्त एन्जॉय.
एवढे सगळे बॅचमेट्स आहेत हे मागचे, पण कधी गाठी भेटी होते काय तुमच्या?
सतरा वर्षांनी भेटलो, त्यामुळे खूप मस्त वाटतंय.
सतरा वर्षाने? हा हा, तिथं उभा राहा, तुमचा फोटो घेऊया. सतरा सतरा वर्षानंतर भेटलेत काय काय जण आणि काय काय जणांच्या भेटी होत्यात. सगळ्या आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात ना. घोडागाडी आणि बैलगाडी सारख्या फिरतेत.
फोटो काढायचा फक्त आपला. अरे लागायचा तुला पण आपलं मित्र आहे का म्हणलं काय म्हणतोय बघा.
क्लासमेट सगळे गाडीवर बसलेत. फोटो वगैरे. क्लास मधले बॉयज सगळे इथं असं थांबले स्कूटर बशी आणि गर्ल्स ज्या होत्या त्या इथं ट्रेन बशी बसलेत. आता आम्ही आलोय आरसा महल मध्ये आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे आरसा आहेत, वेगवेगळ्या कॉनकेव, कॉन्व्हेक्स, सगळं प्रकारचा आरसा आहेत, असं ओळीनं लावलं. तुम्ही सगळे डिप्लोमाचे बॅच एकत्र आलाय, तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे एवढ्या दिवसातून भेटताय एकमेकांना?
फंटॅस्टिक.
एकदम मस्त वाटतंय. जुन्या आठवणी जाग्या झाल्या आमच्या, उजाळा आला त्या आठवणी.
उजाळा आला,
गहीवरून आलं.
दिवसानं बघून मित्रांना खूप बरं वाटलं.
मित्रांना बघून बरं वाटलं.
मैत्रिणींना सुद्धा, सर्वांना.
गाईज, असा बांबूचा फुल आहे, हलतोय लय. तुम्हाला दाखवतो किती हलतोय आता. असं
पडशी.
एवढा झुलतोय. सगळे बॅचमेंट इथं झुलायला आले ती पुलावर. हाय.
अरे या की पुढे.
मित्र जवळ असले की सर साहेब पण लहान मुलांच्या भावना म्हणजे मित्रांची एक वाईब वेगळीच असते, असं मला इथं अनुभवायला मिळायला लागले.
ए, ए, ए,
लय लय हलतोय, लय हलतोय.
तुटल का?
इथे खाली बोटिंग पण सुरू आहे, पण इथे लाईन लागले आता. असा झुलतोय असा पूर्ण, चालायला येत नाही, असं चालायला होते. झोक्यावर सगळ्या बॅच मधल्या गर्ल्स आले त्या आणि प्लॅन बनवलाय मागणं लय झुलवायचं. बुवा आता कसं झुलवते ते. कसं वाटतंय झोका तुम्हाला? बोला की.
छान आहे.
तुम्हाला कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय. हे नको प्लीज, हरवू नकोस.
मी नाही हलवत, तुमच्या बॅचमेट मधले मुलंच हलवत आहेत. पूर्ण बॅच अशा तऱ्हेने डुलायला लागले झोक्यावर. नीट नीट धरा, पडचाल खाली.
मस्तपैकी पार्क फिरून झालाय. सगळी नारळाची झाड आहेत आणि नारळाच्या झाडावरून जाळ्या लावल्या. हे बघा जाळ्या, असं म्हणजे छोटस ऍडव्हेंचर करण्यासाठी. सो ठिकठिकाणी वेगवेगळे स्पोर्ट्स आहेत. आता ही रोप आहे, या रोप वरून चालले. सगळं नारळाच्या झाडांनाच अडकवलंय असं थोडक्यात म्हणू शकतोय. एवढी नारळाची झाड आहेत ना, त्याला असं कनेक्टेड काय काय. आता मस्तपैकी फिरून झालंय, भूक लागले तर जेवणाची व्यवस्था झाली. आता तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये काय काय आहे. चपाती, सुकी भाजी, अं, दोन भाज्या, पापडम आणि स्वीट भात आणि आम्ही सगळे असे जेवायला बसलोय. मीटअप संपल्यानंतर आम्ही राजवाडा बघायला आलोय. तिथून तिथपर्यंत एवढा मोठा वाडा आहे आणि इथं मूवीज पण शूट होते. ते वाटतं रितेश देशमुख पण आलते असं सांगत होत्या एक फ्रेंड सरांच्या. मग त्यांनी आणले आणि दोनशे अडीचशे वर्षापूर्वीचा वाडा आहे. मग बघूया वाडा कसा आहे, राजवाडा. असा दरवाजा आहे राजवाड्याचा. वाव, किती छान दिसतोय वाडा. असं सगळं लाकडी आणि दगडी बांधकाम आहे. आणि इथून एक अजून एंट्रन्स आहे आतमध्ये. किती मस्त वाडा दिसतोय आणि इथं शूट होतेत. आम्ही आता वाड्याच्या सेंटरमध्ये आलोय आणि दोनशे अडीचशे वर्षापूर्वीचा एवढा मोठा वाडा, डबल मजले. त्या काळात माणसांना राहायला म्हणजे विचार करा, दोनशे अडीचशे वर्षापूर्वी म्हणजे घरं नव्हतीच, असं छोट्या छोट्या झोपड्या होत्या. पण हा ज्यांचा वाडा आहे ते सरदार होते वाटतं. मग सरदार होते तर त्यांचा असा वाडा आहे. आणि इथं मूवी पण शूट होते त्या, म्हणजे ऐतिहासिक लाभलेला वाडा ह्या गावाचा.
इथून वर जायचं का?
आणि या वाड्यांची माहिती देण्यासाठी आहेत, अं, ते देत असतात. कुणाला पण नाही तर आतमध्ये सोडत नाहीत एवढं. आम्ही मध्ये आलोय बघ. सिक्युरिटीज पण आहेत त्या वाड्याचं रक्षण करण्यासाठी, म्हणजे नेमून असतेत ना ते. मग छान वाडा आहे. मस्तपैकी किल्ला वगैरे बघून आता घरी पोहोचलोय आणि इथं माझ्या स्वागतासाठी माझा ग्रिफिन थांबलाय, फ्रेंड माझा. Thank you so much for watching my vlog. Bye bye.